नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजची बातमी रेशन कार्ड संबंधित आहे. तर रेशनसोबत मिळणार एक हजार रुपये, हे काम लवकर करा. तर ही माहिती काय आहे ते आपण सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची माहिती सविस्तरपणे आपण इथे बघूयात. मित्रांनो, बी पी एल रेशन कार्ड हे भारत सरकारने जारी केलेले कार्ड आहे. तो एक महत्त्वाचा कागदपत्र आहे. या कार्डाच्या मदतीने एखादी व्यक्ती सरकारकडून वेळोवेळी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, या लोककल्याणकारी योजनांचा लाभ घेऊ शकते. हे कार्ड दारिद्र्य रेषेखालील कुटुंबे बनवू शकतात. म्हणजेच ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजारांपेक्षा कमी आहे ते हे कार्ड बनवण्यास पात्र आहेत. सरकार बी पी एल शिधापत्रिकेवर भरपूर लाभ देते. अलीकडेच एक मोठी बातमी समोर येत आहे की सरकार लवकरच बी पी एल शिधापत्रिकाधारकांना एक हजार रुपये देणार आहे. तर बी पी एल शिधापत्रिका हा लोकांना सरकारकडून सबसिडी मिळवण्याचा एक मार्ग आहे, ज्यामुळे जीवनावश्यक वस्तू अधिक परवडणाऱ्या आहेत. दारिद्र्यरेषेखालील शिधापत्रिका असलेले लोक सर्वप्रथम सरकारी योजनांचा लाभ घेतात. सध्या सरकार बी पी एल शिधापत्रिकाधारकांना आयुष्मान कार्ड देत आहे. हे आयुष्मान कार्ड कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य विमा प्रदान करते, म्हणजेच त्यांना पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार मिळू शकतात. याशिवाय बी पी एल शिधापत्रिकेवर अनेक फायदे मिळतात, जसे वाजवी दरात रेशन, कायमस्वरूपी घरे, मोफत गॅस कनेक्शन इत्यादी. तर पुढे बघा, या शिधापत्रिकेवर प्रत्येक कुटुंबाला दरमहा पस्तीस किलो धान्य मिळते, ज्यामध्ये गहू दोन रुपये प्रति किलो आणि तांदूळ तीन रुपये प्रति किलो असे आहे. काही राज्यांमध्ये काही वेळा अनुदानावर डाळही दिली जाते. त्याचप्रमाणे बी पी एल कार्डधारकांनाही स्वस्त रॉकेल मिळते. एखाद्या घरात गॅस कनेक्शन नसेल तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत मोफत स्वयंपाकांच्या गॅसेस कनेक्शन दिले जातात. याशिवाय काही राज्यांमध्ये दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना मोफत औषधे आणि वैद्यकीय सेवाही पुरवल्या जातात. शिकणाऱ्या मुलांना बी पी एल शिधापत्रिकेच्या धर्तीवर शिष्यवृत्तीसुद्धा मिळते. तर यामध्ये नवीन बी पी एल शिधापत्रिका मिळवण्यासाठी तुम्हाला ब्लॉक स्तरावर किंवा अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात जावे लागेल. त्यानंतर तेथून तुम्हाला बी पी एल शिधापत्रिकेचा अर्ज घ्यावा लागेल. त्या अर्जामध्ये सर्व आवश्यक माहिती भरावी लागेल. छायाचित्र आणि स्वाक्षरी आवश्यक असेल तेथे करावी लागेल. तसेच आवश्यक कागदपत्रेही फॉर्मसोबत जोडावे लागतील.
त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर तो अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात जमा करा. आवश्यक कागदपत्रांच्या छायाप्रती जोडण्यास विसरू नका. यासाठी तुम्ही ऑनलाईनही अर्ज करू शकता. तर ही झाली आजची रेशन कार्डबाबतची नवीन अपडेट. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.